आजच्या आपल्या आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेवर नव्याने नवनियुक्त माझे परमस्नेही, माझे हृदयस्थ कंठस्थ, धर्मासाठी ज्यांची तळमळ आहे असे आमचे आदरणीय पंढरीनाथ महाराज मुरकुटे यांची जिल्हाध्यक्ष म्हणून निवड झाली. त्याचबरोबर आतापर्यंत त्यांनी वारकरी परिवारासाठी दिवसाचा रात्र करून अहोरात्र 24 तास ज्यांनी काम केलं, बालाजी पाटील कवराजी पाटील शिंदे यांची जिल्हा सचिव म्हणून निवड झाली, त्यांचं मी अभिनंदन करतो. त्यात माझे परमस्नेही आदरणीय जगन्नाथ पवार सावकार, अतिशय अल्पावधीमध्ये आमचा परिचय झाला, पण असं वाटतंय की ऋणानुबंध आपले फार पूर्वीपासूनचे आहेत. त्यांची आज उपाध्यक्ष निवड, त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि 98पासून माझ्यासोबत सतत सदैव तत्पर असणारे आमचे बाबुराव पाटील जाधव चिंचोलीकर यांची जिल्हा संघटक निवड झाली, त्यांचे मी संस्थेच्या वतीने अभिनंदन करतो. माऊली ज्ञानोबारायाच्या भाषेत सांगायचं म्हणजे 18व्या अध्यायात गोवी येते, निधान जोडावया भाग्ये घडे का धनंजय, परी जोडिले भोगावया विपाये होय. एखादी गोष्ट निर्माण करणं तसं सोपं, पण निर्माण झाल्यावरती ते टिकवून ठेवणं फार अवघड जातं. हे संस्था उभी करणं तसं सोपं होतं, पण संस्था टिकवण्याचं काम सर्वजण म्हणतात की राम महाराजांनी केलं, पण मला वाटतं त्यात माझं काही कर्तव्य नाही. मी शून्यच आहे आणि मला शून्यच राहायचं. तुम्ही आहात म्हणून सगळं पुढे चाललं. या संस्थेतला प्रत्येक माणूस, दादाच्या वयाचा माणूस, थोडं वय असूनही रात्रंदिवस तळमळ. डाकोरे पाटलासारखा दिव्यांग माणूस सुद्धा, खरं म्हणजे सावकार यांच्याकडून मला ऊर्जा येते आणि मला स्वतःला सांगतो, तू आणखी खुजा आहे त्यांच्या तुलनेने. मला बऱ्याचदा वाटतं की आपण हे काम करतोय, पण खरं सांगू का, यांचं काम बघितल्यावर वाटतं आपण काहीच करत नाही, नाही का? तर देवाने दोन पाय दोन हात नीट देऊन, डोकं नीट देऊन सुद्धा माणसं नीट राहीना. आणि या माणसाची तळमळ तुम्हाला सांगतो तुम्हाला, आम्ही काय केलं, आता जागा घेत असताना एक माझ्या डोक्यात संकल्पना आली, 100 माणसं निवडावे आणि प्रत्येकाला 1-1 लाख रुपयाचं बाबा सांगावं. तर या माणसाने एवढी तळमळ केली, फक्त आता फोनवर कोणी बोलू नका तुम्ही, फक्त 3 दिवसामध्ये त्या माणसाने 1 लाखाच्या वर रक्कम जमाही केली, संस्थेकडे दिले सुद्धा. दिव्यांग असून दुसऱ्याला गाडीत बोलवायचं, रिक्षानं जायचं, घरोघर जायचं आणि तळमळीनं सांगायचं. ही तळमळ पाहून मला वाटलं की नाही, आपली धर्मशाळा लवकरच उभी राहील. वाटत होतं फार कठीण काम आहे, पण डाकोरे पाटलाकडे, दादाकडे, आता एक पोराबद्दल बोलायचं तर काही विषय नाही. माझा बालू असेल किंवा हा बालू असेल, माझा दिनू असेल, शिवा असेल, नागेश असेल, बाबू असेल, हे तर म्हणजे आम्ही सोबत राहिलेलो आहोत, हे लेकरासारखे, माझ्या भावासारखे. त्यांच्याबद्दल मी बोलणं म्हणजे माऊलीच्याच भाषेत सांगायचं म्हणजे साडे पंधरा रजतवर्णी तैशी स्तुतीची बोलणी, उगाची माता ठेविली चरणी तेची भले. सर्वांनी आजपर्यंत सहकार्य करत आला आहात, तुम्हाला आणखी सहकार्य करा म्हणायची गरज नाही, कारण हे माझं तुमचं नसून ते माऊलीचं काम आहे, तुम्ही करणार आहात, आम्हाला विश्वास आहे.
आजपर्यंत आपण अनेकदा धर्मासाठी कार्य केले. शेवटचं एक थोडं सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. धर्मशाळा आपली उभी राहण्यासाठी आपण कॉन्ट्रॅक्ट पण दिले, ज्यांच्याकडे जबाबदारी सोपवली ती तळमळीने आपल्या परिवार आम्ही नावानं आहे, तर ते तुमचा माझा नसून आम्हा सर्वांचा तो परिवार आहे. धर्मशाळा आपली आहे, माझी धर्मशाळा, माझं योगदान हे आपण जे ब्रीद सुरू केले.